हा, आणि याच्यामध्ये तुम्हाला सात ते आठ कलर मिळून जातील.
याची काय रेंज चालू होती?
फक्त दोनशे रुपयापासून असणार आहे.
ओके.
शेला येणार आहे. याची साईज तुम्ही बघू शकता, अडीच मीटर साईजमध्ये हा सिम्पल सोबरमध्ये असणार आहे आणि याच्याने दुपट्टा असणार आहे.
हम्म.
हा साडीवर शेला पण वापरता येईल. याला मस्त जरी असणार आहे, मध्ये शेला असणार आहे.
हम्म.
सदा सौभाग्यवती लिहिलेलं आहे. अडीच मीटर साईजमध्ये असणार आहे. हा एक bridal dupatta असणार आहे, सदा सौभाग्यवतीमध्ये असणार आहे. गोल्डनला पिंक जरीमध्ये येणार आहे. bridal dupatta येणार आहे.
हम्म.
हा, याची प्राइस फक्त साडेपाचशे पासून असणार आहे.
नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता लग्न सराई चालू झाली. लग्न सराई म्हटलं की आपण खरेदी करत असतो. तर मी मला घेऊन आलेले सुंदर दुपट्टा हाऊस या शॉपमध्ये. हे शॉप आहे ना विश्रामबागवाडीच्या शेजारी तुळशीबागमध्ये आणि बँक ऑफ महाराष्ट्राच्या समोर आहे. तिथे तुम्हाला ब्रायडलचे दुपट्टे, शेले, आंतर आंतरपाट भरपूर प्रकारचे दुपट्टे तुम्हाला इथे मिळतात. दोनशे रुपयापासून इथं दुपट्टे चालू होतात. त्यांच्या स्क्रीनवरती मोबाईल नंबर आहे, ॲड्रेस पण स्क्रीनवरती दिलेला आहे. तर चला बघू त्यांच्याकडे कोणते कोणते दुपट्टे मिळतात. आणि तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला
नमस्कार, स्वागत आहे आपलं सुंदर दुपट्टा हाऊसमध्ये.
हम्म.
तर आज तुमच्यासाठी आपण शालूवरती शेला आलाय आणि याची साईज दोन मीटर असणार आहे.
हे शेला आहे ना, दोन मीटर.
हा, आणि याच्यामध्ये तुम्हाला सात ते आठ कलर मिळून जातील.
याची काय रेंज चालू होती?
फक्त दोनशे रुपयापासून असणार आहे.
ओके. हम्म. त्याला गोंडे बिंडे आहे का?
हो,
हम्म.
प्रत्येकाची बॉर्डर वेगळी असणार आहे.
बॉर्डर आहे का? कलर दाखवतो का?
हे बा, एक कलर येतील याच्यामध्ये, एवढे कलर आहेत, अजून भरपूर कलर याच्यामध्ये भेटून जातील तुम्हाला.
हो. ओके. बघा एवढे कलर आहे आणि भरपूर कलर आहे अजून. दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हे बा, हा शेला असणार आहे, साडीवरचा शेला येणार आहे. याची साईज तुम्ही बघू शकता, अडीच मीटर साईजमध्ये हा सिम्पल सोबरमध्ये असणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला सात ते आठ कलर मिळून जातील.
हम्म. ओके. हे समोर दिसतं ना हे कलर.
हे तुम्हाला कलर मिळून जातील.
हम्म.
बा, पैठणी दुपट्टा असणार आहे. हा साडीवर शेला पण वापरता येईल. याला मस्त जरी असणार आहे, बघू शकता तुम्ही, मोराची डिझाईन असणार आहे खाली.
हम्म. हो, हे लोटसची डिझाईन आहे. पैठणी,
हा ड्रेसवर साडीवर दोन्हीवर जातो हा.
पैठणी दुपट्टा. हे लोटसची वगैरे डिझाईन याला. आणि याचा
याला मुनिया बॉर्डरमध्ये असणार आहे.
हे मुनिया बॉर्डर आणि हे बुट्टी. ह्याच्यात कलर मिळते ना?
हो, याच्यात सात आठ कलर मिळून जातील.
सात आठ कलर मिळते. आणि याची रेंज किती जाते दादा?
रेंज याची पाचशे पासून असणार आहे.
ओके. हम्म.
हा बनारसी दुपट्टा असणार आहे. हा साडीवर तुम्ही घेऊ शकता, साऊथ इंडियन दुपट्टा म्हणून घेऊ शकता.
हम्म.
ह्याच्यामध्ये चार पाच ते कलर मिळून जातील तुम्हाला.
हे बनारसी.
बनारसी असणार आहे, फुल साईज असणार आहे, अडीच मीटरमध्ये असणार आहे.
त्याचे कलर
कलर्स भरपूर कलर भेटले याच्यामध्ये.
दाखव ना.
या भाई एवढे कलर आहेत त्याच्यामध्ये. अजून याच्यामध्ये कलर पाहिजे तर कलर मिळून जातील.
हो, हे बनारसी दुपट्टा.
हॅलो,
हा दाखव ना. हो, अडीच मीटर ना?
हा अडीच मीटर
याची रेंज काय जाते?
साडेतीनशे पासून.
साडेतीनशे पासून स्टार्टिंग. हम्म
हे बघा, एक bridal dupatta येणार आहे.
हम्म
हा, याची प्राईस फक्त साडेपाचशे पासून असणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला सात ते आठ कलर मिळून जातील.
दोन मिनटं. याला गोंडे बिंडे आणि वर पण मस्त केलंय. हम्म
हा तुम्ही साडीवर आणि शेला दोन्ही म्हणून वापरता येईल तुम्हाला. हे बघा, bridal dupatta असणार आहे, नेटमध्ये असणार आहे, याच्यामध्ये बुट्टीमध्ये येईल, हे वेल्वेट लेस येईल, मोत्यांची लेस येणार आहे आणि छान कलर.
हे हो. हम्म कलर आहे ना? हम्म
हे बघा, हा असा नेटमध्ये असणार आहे, याच्यामध्ये तुम्हाला सात ते आठ कलर मिळतील.
ओके. गोंडे पण आहे.
गोल्डन असणार आहे, याच्यामध्ये कलर भेटतील, गोल्डन कलर येईल.
हम्म हे पाचशे ते साडेपाचशे पासून स्टार्टिंग आहे.
साडेपाचशे पासून स्टार्टिंग. हा साऊथ इंडियन दुपट्टा असणार आहे, कटवर्कमध्ये असणार आहे आणि जिमीचू फॅब्रिक असणार आहे, शाईनमध्ये असणार आहे.
हम्म
हे तुम्ही साडीवर south Indian dupatta, one side dupatta असं घेऊ तुम्ही घेऊ शकता.
ओके. हम्म हम्म याची लेस पण भारी आहे.
कटवर्क डिझाईनमध्ये असणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला चार पाच डिझाईन मिळून जातील.
हे चार पाच डिझाईन आहे का?
हा
दाखवतो का अजून एखादी डिझाईन? हम्म हे दुसरं.
हे बघा, एक गो गोल्डनमध्ये असणार आहे, कटवर्क जरी कटवर्कमध्ये असणार आहे, गोल्डन जरीमध्ये असणार आहे. हे तुम्ही साईडवर साडीवर घेऊ शकता, साईडवर दुपट्टा म्हणून.
हम्म
शेला म्हणून पण तुम्हाला वापरता येईल.
हे लग्न सराई म्हणून ते स्पेशली दुपट्टे. ह्याच्यात डिझाईन मिळतात ना अजून?
हो, डिझाईन भेटेल, चार पाच डिझाईन भेटेल, कलर भेटतील, दहा कलर, दहा बारा कलर मिळून जातील.
कलर? हम्म हे पण कलर आहे ना डिझाईन.
वाईन कलर असणार आहे.
हे ब्रायडल लग्नासाठी खास दुपट्टे, साऊथ इंडियन दुपट्टे ना?
हा साऊथ. हा एक bridal dupatta असणार आहे, सदा सौभाग्यवतीमध्ये असणार आहे, गोल्डनला पिंक जरीमध्ये येणार आहे. हा साडीवर लेहंग्यावर दोन्हीमध्ये चालून जातो.
हम्म हम्म नेटवाला आहे रे.
नेटमध्ये येईल, बुट्टी येतील.
हम्म
त्याची साईज अडीच मीटर असणार आहे.
अडीच मीटर. हे bridal dupatta आहे ना?
Bridal bridal dupatta,
ह्याच्यात कलर मिळतात का?
कलर सात ते आठ कलर आहे.
सात कलर.
हम्म.
याच्यामध्ये एवढे कलर असणार आहे. याच्यात अजून वेगवेगळे कॉम्बिनेशनमध्ये येणार आहे.
ओके.
गोल्डनला वाईन बॉर्डर येईल, पिंक बॉर्डरमध्ये येईल, रेड बॉर्डरमध्ये भेटेल, गोल्डनमध्ये भेटेल.
हम्म. हे कलर आहे. ओके. ह्याची काय रेंज चालू होते जरा?
हे साडेसहाशे, साडेसातशे, साडेपाचशे.
ओके, स्टार्टिंग.
हा एक वेल्वेटमध्ये शेला असणार आहे.
हम्म.
सदा सौभाग्यवती लिहिलेलं आहे. अडीच मीटर साईजमध्ये असणार आहे. ह्याला मस्त लेस लावली, मोत्यांची बॉर्डर आहे, मध्ये स्टोन लावलेले आहेत. हा तुम्ही शेला म्हणून साडीवर घेऊ शकता, वेल्वेट घागऱ्यावर पण घेऊ शकता तुम्ही.
हम्म. हे वेल्वेटचं आहे ना?
हो,
हम्म, हे लेस आहे त्याला, एक गोंड आहे,
हा शेला म्हणून भरपूर चालला आहे आता, साडीवर मस्त चाललेला आहे, ट्रेंडिंग आहे.
ट्रेंडिंग आहे. ह्याच्यात कलर मिळतात का?
यात चार पाच ते कलर, चार पाच कलर मिळतील.
हम्म. ह्याची
याच्यामध्ये साडेतीनशे पासून साडेपाचशे, बाराशे, साडेआठशे जसं घेईल तसं त्याच्यामध्ये तुम्हाला भेटून जातील.
ओके, जसं जस हे वेल्वेटचं आहे.
वेल्वेटमध्ये येणार आहे.
कलर. हम्म.
हे बघा, याच्यामध्ये एवढे चार पाच कलर आहे, अजून कलर भरून भेटून जातील. मरून कलर येईल, वाईन कलर येईल, गोल्डन कलर येईल.
हम्म. हे वेल्वेट आहे.
वेल्वेटमध्ये असणार आहे.
आणि तुमच्या ह्याला प्रत्येकाला लेस आहे हा वेगवेगळे.
प्रत्येकाला लेस आहे, बॉर्डर वेगळी आहे, डिझाईन वेगळी आहे, डायमंड लावलेले आहेत, प्रिंटमध्ये येईल.
हम्म.
एवढे कलर तुम्हाला भेटून जातील.
हम्म.
हे बघा, हा वेल दुपट्टा असणार आहे. याची साईज तीन मीटर असणार आहे, तीन मीटर साईज असणार आहे.
तीन मीटर.
हा ब्रायडल म्हणून bridal dupatta असणार आहे.
हम्म. हे लेस आहे ना? हम्म.
हा, ही नाजूक लेस असणार आहे, लटकन ते येणार आहे.
हम्म.
चारी साईडला मोत्याचे बॉर्डर येईल.
हे लटकन आहे बघा.
हो, वेल म्हणून दुपट्टा आहे हा. हा तीन मीटर दुपट्टा असणार आहे, नेटमध्ये येईल.
नेटवाला आहे ना?
याच्यामध्ये चार पाच डिझाईन भेटून जातील तुम्हाला.
एक कलर. हे ब्रायडल लग्न सराईसाठी स्पेशल आहे बघा. एखादा अजून डिझाईन दाखवतो का? हम्म.
हे बघा, ह्याच्यामध्ये ही डिझाईन येणार आहे. अजून दोन चार डिझाईन याच्या.
हम्म.
हे बघा, ही एक डिझाईन याच्यामध्ये भेटून जाईल.
हम्म. मोठा आहे की रे?
ही एक डि हो, मोठा आहे. हा पाच मीटर असणार आहे.
हो.
याच्यामध्ये तुम्हाला दोन तीन डिझाईन डिझाईन भेटून जातील.
हम्म.
वेलची लेस असणार आहे याच्यामध्ये, ब्रायडल आहे,
हे ब्रायडल आहे ना? हे लेस त्याला गोंडे बिंडे.
गोंडे मोंडे मध्ये डिझाईन आहे.
हम्म.
हे बघा, हा शेरवानीवरचा दुपट्टा असणार आहे, तो व्हाईटमध्ये असणार आहे.
शेरवानी.
याच्यामध्ये चार पाच कलर भेटून जाईल. गोल्डन कलर येईल, पीच कलर येईल व व्हाईटला कॉम्बिनेशनमध्ये येणार आहे. व्हाईटला पिंक कॉम्बिनेशनमध्ये येईल, रेड कॉम्बिनेशनमध्ये येईल.
हम्म. हम्म. हे बुट्टी पण आहे.
बुट्टे पण आहे, फुल जरी वर्क आहे.
हे व्हाईट मध्ये मिळतं ना?
हो, शेरवानीवरती जातो, व्हाईट शेरवानीवरती.
हम्म.
याच्यात
हे कलर आहे ना? डिझाईन.
हा हे कलर आहेत, यात अजून कलर मिळून जातील.
हम्म. हम्म.
हे अंतरपाट असणार आहे आणि हे याच्यावर प्रिंटमध्ये असणार आहे. याच्यात चार पाच डिझाईन तुम्हाला भेटली जाईल. विठ्ठल रुक्मिणी, लक्ष्मीनारायण असे चार पाच प्रिंट तुम्हाला मिळून जातील.
हे शुभविवाह. आणि मग इथे तुमच्या इथं आंतरपाट पण मिळतात होय?
हो, आंतरपाट पण भेटून जाईल.
दाखवा ना डिझाईन आपलं. हा, हे विठ्ठल रुक्मिणीचं आहे. असे भरपूर डिझाईन आहे ना तुझ्या का?
हो, भरपूर डिझाईन भेटेल.
चाल दादा, तू दुपट्ट्याचे प्रकार तर भरपूर सांगितले. तुझं शॉपचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगतो का?
आपल्या शॉपचं नाव आहे सुंदर दुपट्टा हाऊस, बाजार रोड, विश्रामबागवाडा शेजारी.
हम्म.
हो, आपला मोबाईल नंबर असणार आहे seven zero two zero three seven three four zero seven.
आणि साती दिवस चालू असतं का तुझं?
हो, सातही दिवस चालू असतो.
ओके, धन्यवाद. तर मंडळी, तुम्हाला सुंदर दुपट्टा हाऊस येथे कोणता दुपट्टा, शेला, दुपट्टे आवडले, ब्रायडलचे पण दुपट्टे भरपूर आहे, तर एकदा शॉपला व्हिजिट करा. हे शॉप आहे ना विश्रामबागवाड्याच्या शेजारी, बँक ऑफ महाराष्ट्राच्या समोर आहे. भरपूर व्हरायटीज आहे. दोनशे रुपयापासून इथं दुपट्टा चालू होतो. तर एकदा शॉपला व्हिजिट करा. त्यांचा स्क्रीनवरती मोबाईल नंबर आहे, पत्ता पण स्क्रीनवरती आहे. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.